CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याची चिखलीकर यांची अनेक वर्षांपासूनची मागणी आगामी शिवजयंती दिनी पूर्णत्वास जाणार असून शिवछत्रपतींचा हा अश्वारूढ पुतळा चिखलीच्या वैभवात भर घालणारा ठरेल, असे प्रतिपादन आमदार यांनी पायाभरणी समारंभाच्या वेळेस केले. यावेळी Chikhli शहरातील सर्व पक्षीय नेते तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी CCN न्यूजला दिलेल्या मुलाखतीत आमदार shwetatai mahale काय म्हणाल्या ते पाहूयात.
शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा पायभरणीचा कार्यक्रम आज आपल्या Chikhli शहरामध्ये संपन्न झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळा समिती आहे. या संपूर्ण पुतळा समितीच्या सदस्यांच्या हस्ते, पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी विधिवत पायभरणीची पूजा संपन्न झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत या पुतळ्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. वर्षानुवर्ष छत्रपतींचे विचार, प्रेरणा ही चिखलीकरांना अश्वारूढ पुतळ्याच्या माध्यमातून ही येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. आपण सर्वजण शिवभक्त म्हणून आज एकत्र आलेलो आहोत. आपली सर्वांची जबाबदारी असणार आहे की या पुतळ्याच्या संदर्भामध्ये कुठेही काही कामामध्ये जर कोणाची तक्रार असेल तर त्यांनी रीतसर सार्वजनिक विभागाकडे तक्रार करावी. त्या संपूर्ण तक्रारीचं त्या ठिकाणी निवारण केल्या जाईल. आणि हा जो छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा Chikhli शहरामध्ये आपण बसवत आहोत, हा पुतळा कुठल्या एका जाती धर्मापुरता मर्यादित न राहता हा तमाम शिवभक्तांना प्रेरणा देणारा त्या ठिकाणी राहणार आहे. येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या आधी हे काम पूर्ण व्हावं अशी पद्धतीची सूचना डिपार्टमेंटला दिलेली आहे. 1 फेब्रुवारीपर्यंत हे काम होईल अशा पद्धतीने आत्ताच आमची समितीची बैठक झाली. त्या समितीच्या बैठकीमध्ये पुतळा कसा असणार आहे, कशा पद्धतीने खालचं जे स्ट्रक्चर आहे, बेस आहे तो असणार आहे, पुतळ्याची उंची, पुतळ्याच्या संदर्भातली सर्व काही माहिती त्या संदर्भात बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. त्या PWDच्या संपूर्ण नॉर्म्सप्रमाणे पुतळ्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.